नमस्कार, मी रुपाली विजय सूर्यवंशी. तर आज हा छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे आम्ही अ, आपल्या चॅनलचे सगळ्याच होय आम्ही स्मार्ट शेतकरी असू द्या, होय आम्ही स्मार्ट शेतकरीचे चार लाख सत्तर हजार सबस्क्रायबर झालेले आहेत आणि व्ही एस मराठी संतवाणी त्याचे तेरा हजार नऊशे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि विजय सूर्यवंशी या फेसबुक अ, या यूट्यूब चॅनलचे चाळीस हजार आठशे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि रुपाली सूर्यवंशी अठ्ठावन्न हजार आठशे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि व्ही एस लाईव्हचे अकरा हजार पाचशे. तर तसेच फेसबुक पेजचे सुद्धा विजय सूर्यवंशी फेसबुक पेजचे अठ्ठावन्न हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत आणि रुपाली सूर्यवंशी या फेसबुक पेजचे सत्तावीस हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. आणि अजून एक फेसबुक पेज पश्चिम महाराष्ट्र न्यूज पत्रकार विजय सूर्यवंशी चिखलहोळ, तर या या फेसबुक पेजचे सुद्धा सहा हजार दोनशे सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. तर या पूर्ण झालेल्या एवढी मोठी फॅमिली व्हायचं म्हणजे खरंच तुमचं सर्वांचं खूप मोठं योगदान आहे. तर ह्या तुमच्या सर्वांचे आभार मानण्यासाठी हा छोटासा कार्यक्रम आज घेतलेला आहे आणि माझ्या मैत्रिणींनी ह्यांनी सुद्धा आज मला खूप साथ दिली आणि त्या आल्या तिथे कार्यक्रमासाठी. आणि महाराष्ट्रातल्या सर्वच शेतकरी असू द्या, अगदी जॉब करणारे असू द्या, त्यांनी सर्वांनी आम्हाला यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजसाठी तुम्ही सर्वांनी खूपच योगदान दिले, लाख मोलाचं योगदान मिळाले तुमचं, तर त्यासाठी आपल्या सर्वांचेही मनापासून धन्यवाद. आज ही छोटासा आपण केक सुद्धा आज इथे कापणार आहोत. ॲक्च्युली हा कार्यक्रम घ्यायचा होता चार लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट झाल्यानंतर, त्यावेळेला थोडासा व्यत्यय आल्यामुळे नाही झाला तो कार्यक्रम आमचा शक्य. तर आज चार लाख सत्तर हजार सबस्क्रायबर्स होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलचे झालेले आहेत, तर त्यावेळेला आपण करतोय. आणि बाकीचेही खरंच आज आम्हाला खूप असं भारी वाटतं की तुम्ही खरंच सर्वांनी खूप मोलाची साथ दिली. कुठेही असू द्या, खानापूर तालुका असू द्या, तुमचा खटाव तालुका असू द्या, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, ऑल महाराष्ट्र, महाराष्ट्रच काय तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपल्या चॅनलने चांगलंच प्रोत्साहन दिलेलं आहे तुम्ही सर्वांनी, त्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर आता आपण केक कापणार आहोत, तर आत्यांच्या हातून आपण केक कटिंग करणार आहोत. ह्या माझ्या सासूबाई आहेत. आत्ता तुमचं नाव सांगा.
सुमन.
सुमन यशवंत सूर्यवंशी ह्या माझ्या सासूबाई आहेत. त्या सासूबाईंच्या हातूनच आपण केक कटिंग करणार आहोत.
तर आमच्या घरी आज आज छोटासा कार्यक्रम घेतला होता की अलीकडे असा कुठेही कार्यक्रम असा बघितला जात नाही, फक्त महिला मंडळ आणि त्यात आम्ही फक्त लुक केलेला मराठमोळा लुक, सगळ्यांनी कास्टा घातलेला आहे, प्रॉपर कास्टा आहे सगळ्यांचा. आणि असं नियोजन कधीच कुठे झालेलं नाही, प्रथमच असं नियोजन इथं केलंय आणि विथ सेलिब्रेशन आमच्या फ्रेंडचा बर्थडे. तर आज मला छोटी छोटी म्हणजे मनोगत घ्यायचंय प्रत्येकाला आज कसं वाटलं इथं. तर आपण प्रतीक्षापासून स्टार्ट करूया. हाय प्रतीक्षा.
हॅलो,
तर तुमचं मनोगत काय?
अ, माझं नाव प्रतीक्षा जाधव आणि मी अ, चिखलहोळ गावचीच राहणारी आहे. आणि आज हा कार्यक्रम घेतला. मी आज तागायत बाहेर पण अशा गोष्टी नाही बघितल्या आणि आज खरंच खूप छान वाटलं. माझी आई आज सहभागी आहे, माझ्या काकी आहेत, सगळे माझ्याच गावचे लोक आहेत. पण आज त्यांनी जो एन्जॉय केला तो बघून खूप छान वाटलं आणि भविष्यात मलाही तसा एन्जॉय करायचा आहे. आणि खरंच तुमच्या माध्यमातून आम्हाला आज एकत्र जमायची संधी मिळाली, त्याबद्दल खरंच तुमचे आभार. Thank you, thank you so much.
Thank you thank you Pratiksha. तर मॅडम तुमचं नाव सांगा. हा, नाव सांगा.
अनुराधा नेरवे.
अनुराधा नेरवे.
मलाही या कार्यक्रमाला येऊन छान वाटलं.
हा
मस्त महिलांनी मिळून एन्जॉय केला.
हम्म चलो. तर हाय मॅडम, नाव सांगा.
माझं नाव संगीता सदाशिव निर्वे. मी चिखलहोळ गावचीच राहणारी आहे. आज एकत्रित सगळ्या महिलांनी येऊन वेळ घालवला त्याबद्दल छान वाटलं. असं वारंवार कार्यक्रम महिन्यातून एकदा घेणार आहोत आम्ही, त्याबद्दल बी मी हजेरी लावेन.
तर नाव सांगा तुमचं.
अश्विनी प्रदीप चव्हाण.
हा, मग तुम्हाला आजचा कार्यक्रम असा कसा वाटला? युनिक असं की कधी असं झालंच नाही आपल्या गावात, तर कधीच नाही असा कार्यक्रम झालेला.
खूप छान वाटलं. खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं, एन्जॉय केलं.
हो, केलं.
काय वाटतंय तुम्हाला, असं कार्यक्रम झाले पाहिजेत का नाही झाले?
पाहिजेत, महिन्याच्या महिन्याला झालं पाहिजेत.
होय का?
हो.
नेक्स्ट महिन्यात तुमच्याकडे. <laughs> हाय मॅडम, नाव सांगा.
हाय, माझं नाव रोहिणी सुदर्शन चव्हाण.
हम्म
मी चिखलहोळ गावचीच राहणारी आहे.
हम्म
मला आजचा कार्यक्रम खूप आवडला.
हम्म
अ, अशा कार्यक्रम कार्यक्रमानिमित्तानं महिलांना बाहेर पडण्याची संधी भेटते, त्यामुळं खूप छान वाटलं. धन्यवाद.
thank you thank you. या मॅडम ना.
मी शांतताई विजय चव्हाण. हा कार्यक्रम आज इथे उपस्थित केल्यामुळे आज खूप आनंद होत आहे.
हम्म
असाच कार्यक्रम वारंवार व्हावा हीच इच्छा आहे आणि तो रुपाली ताई मॅडमनी करावा अशी आमची इच्छा आहे.
हो का?
त्याशिवाय आम्ही बाहेर पडू शकत नाही. बस, नमस्कार.
<laughs> म्हणजे बघा की फक्त डेअरिंग करायला माझ्याकडेच येत आहेत सगळ्या, स्वतःच्या घरी डेअरिंग करणं झालेत बरं का.
तर मी नक्की करेन, मला खूप आवड आहे. मी महिन्याच्या महिन्याला तुम्हाला फोन करून बोलवेन, फक्त तुम्ही उपस्थित राहायचं आहे. आणि आज आपण मराठमोळा लुक घेतलाय तर आपण पुढच्या महिन्यात वेगळा लुक घेऊ.
ओके.
हा ना, असं आपण वेगवेगळे प्रकार घेऊ आणि त्यावेळेला वेळ काढून या कार्यक्रमाला खूपच वेळ झाला आज आपल्या, कारण का पहिलाच कार्यक्रम होता, सुरुवात होती, आम्हाला अंदाज आला नाही की किती वेळ लागेल आणि कास्टा प्रॉपर सगळ्यांना येत नाही. आता बाकीचे साडी लुक असतील तर नक्कीच ते सगळेजण प्रॉपर आपापलं तयार होतील, पण कास्टा असल्यामुळे कसं झालं की एकीला येत नाहीये, तिनं तिला नेसवायचं म्हटल्यानंतर खूप वेळ गेला आमचा आज. त्यामुळे आमच्या प्रॉपर अशा रील झाल्या नाहीत, पण तरी पण आम्ही छोटेसे हे व्हिडिओ केलेत. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
धन्यवाद.